हॅलो, नमस्कार. Lajjat Jevnachi या चॅनलवर आपले स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज जी मी रेसिपी बनवणार आहे त्याचं नाव आहे पिकलेल्या आंब्याच्या रसातला भात, मँगो भात. ह्या रेसिपीसाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. घेतलेले बासमती तांदूळ, मी बासमती तांदूळाचा भात करून घेतलेला आहे. हे 2 कप मी बासमती तांदूळ घेतलेले आहे. ते भात करून मी ते थोडं मोकळा केलं आहे. त्याच्यानंतर घेतली आहे साखर. आपला आंबा गोड आहे म्हणून मी साखर हा 1.5 चमचा घेतलेला साखर, 1.5 स्पून. नंतर तूप घेतलेलं आहे, ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, काजू, बदाम आणि मनुका. इथे घेतले लवंग आणि वेलची घेतलेली आहे. तसंच इथे आमरस घेणार आहोत. जेवढी तांदूळ घेतलं तेवढाच मी आता हे आमरस पण घेणार आहे ह्या मापाने. चला आता सुरुवात करूया. भात बनवताना सुद्धा मी त्याच्यात थोडं मीठ आणि थोडंसं तूप टाकलेलं आहे. आता तूप टाकलेलं आहे, तर आपण त्याच्यात 2 लवंग टाकते आणि वेलची सोलून टाकते. अख्खी वेलची अशीच टाकायची. गॅस जरा बारीक ठेवते. त्यानंतर हे 2 कप मी आमरस घेणार आहे. आंब्याचा रस आपण चांगलं शिजवून घेऊया. आपण साखर टाकूया. आपल्याला जेवढा गोड पाहिजे तेवढी साखर टाकायची, कारण आंबासुद्धा गोड असलं जास्त तर साखर थोडी कमी टाकायची. आता हे चांगलं मिक्स करून थोडं शिजवून घ्यायचं आंब्याचा रस. त्यानंतर थोडे ड्रायफ्रूट टाकते. थोडे ड्रायफ्रूट मी तुपामध्ये तळून घेतलेले आहेत आणि थोडे आपण डेकोरेशनसाठी ठेवून देऊया. थोडे मनुका घेतलेले. आता हे चांगलं शिजल्यानंतर आपण त्याच्यात भात मिक्स करणार आहोत.
तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खोबऱ्याचा रससुद्धा याच्यात टाकू शकता, पण मला फक्त आंब्याचंच करायचं होतं म्हणून मी त्याच्यात खोबऱ्याचा रस वगैरे टाकणार नाही. गॅस थोडा मोठा करते. शिजले, आपण त्यात टाकूया भात. भात 90% शिजवलेला आहे. थोडा आपण आंब्याच्या रसात शिजवूया. सुंदर कलर पण आलेला आहे आंब्याचा आणि छान सुवाससुद्धा सुटलेला आहे. आता ह्या कढईखाली आपल्याला तवा ठेवायचा आणि स्लो गॅसवर आपल्याला हे भात शिजवायचे आहे, कारण 90%च मी भात शिजवलेला आहे. थोडंसं मीठ टाकते. थोडी वेलची पावडर टाकते. उरलेले थोडे ड्रायफ्रूट्स टाकते. आता याच्यावर मी झाकण ठेवणार. 1-2 मिनटासाठी मी खाली तवा ठेवणार, तव्यावर मी हे ठेवणार आहे कढई, म्हणजे तो भात चांगला शिजला जाईल. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.